देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे Patrakar Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. डॉ.श्री.नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्यावतीने सातारा जिल्ह्यात महास्वच्छता अभियान मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी शहरातील बाजारपेठा, नगरपंचायत, नगरपरिषद, नगरपालिका, रस्ता परिसरासह विविध शासकीय कार्यालय चकाचक करण्यात आले. या अभियानामध्ये 2702 श्री सदस्यांकडून 33 टन कचरा हद्दपार करण्यात आला. सातारा, कोरेगाव, वडूज, वाई, पाटण, कराड, नारळवाडी, धोंडेवाडी, नेहरवाडी, अनवडी, प्रभुचीवाडी, सातारा रोड, खातगुण, बुध, निमसोड, म्हसवड, मेढा, गोळेवाडी, नांदगाव, कुडाळ, पुसेगाव, वडूज, मारुल हवेली, किकली व पिलीव श्री समर्थ बैठकीतील हजारो श्री सदस्यांनी अभियानात सहभाग घेतला.
या प्रतिष्ठानच्या माध्यमातून राज्यभर वेगवेगळे उपक्रम साजरे केले जातात. एक आदर्शवत अशा प्रकारचं हे व्यक्तिमत्व आणि त्या व्यक्तिमत्वानं अनेक क्षेत्रामध्ये काम करत असताना विशेषतः तरुणांना एकत्र करून आपल्या गावची, भागाची, परिसराची स्वच्छता करावी ही भूमिका सातत्याने घेतली आणि त्यामध्ये आज सर्वांनी उत्स्फूर्त अशा प्रकारचा प्रतिसाद दिलेला आहे. मी भाग घेतलेल्या सर्वांना अतिशय मनापासून धन्यवाद देतो. आपल्या या रॅलीच्या माध्यमातून किंवा या मोहिमेतून स्वच्छतेचं महत्त्व लोकांच्या अधिक लक्षामध्ये त्या ठिकाणी येणार आहे. सर्वांना अतिशय मनापासून धन्यवाद.
आपल्या हक्काचे Patrakar Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.